नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी सुहास धारणे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. दुर्लक्षित ईशान्य भारताचा कायापालट करणार, सोयीसुविधांसाठी 40,000 कोटी रुपयांची गुंतवणूक, पंतप्रधान. अरविंद केजरीवाल यांनी 2 कोटी रुपये घेतल्याचा बडतर्फ मंत्र्यांचा आरोप, भाजपा काँग्रेसकडून केजरीवाल यांच्या राजीनाम्याची मागणी. जम्मू काश्मीर लगतच्या सीमेवर पाकिस्तानच्या कुरापती सुरूच, पुँछ जिल्ह्यात पाकच्या लष्कराकडून रात्री गोळीबार. जैव इंधनाचा देश विकासासाठी उपयोग करून घेण्यासंदर्भात सर्वंकष आराखडा तयार, नितीन गडकरी. मुंबईतल्या चेंबूर परिसरात खारफुटीच्या वनांवर अतिक्रमण केलेल्या सुमारे 2000 झोपड्या राज्य सरकारकडून जमीनदोस्त. मुख्यमंत्र्यांच्या मध्यस्थीनंतर पुण्यातला कचराकोंडीचा प्रश्न सुटला, कचऱ्याप्रश्नी एका महिन्यात सर्वंकष योजना तयार करणार. शेतकऱ्यांना कर्जमाफी नाही तर संपूर्ण कर्जमुक्ती मिळेपर्यंत शिवसेनेचा लढा सुरूच राहणार, उद्धव ठाकरे. आणि इंग्लंडमध्ये होणाऱ्या ICC champions करंडक स्पर्धेत भारतीय क्रिकेट संघाचा सहभाग निश्चित, उद्या संघनिवडीची शक्यता. आणि आता सविस्तर वृत्त. ईशान्य भारत हे आग्नेय आशियाचं प्रवेशद्वार व्हावं अशी सरकारची इच्छा असून ईशान्य भारतातल्या 7 राज्यांमध्ये पायाभूत सोयीसुविधांच्या उपक्रमांसाठी 40,000 कोटी रुपयांची गुंतवणूक करण्यात आली आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज स्पष्ट केलं. शिलाँगमधल्या भारत सेवाश्रम या संस्थेच्या शतक महोत्सवी कार्यक्रमात पंतप्रधानांनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे आपलं मनोगत व्यक्त केलं. आग्नेय आशियाचं प्रवेशद्वार अस्वच्छ असलं तर विकासाची स्वप्न प्रत्यक्षात येणार नाही, म्हणून सत्याग्रहाबरोबरच स्वच्छतेचाही आग्रह धरणं आवश्यक आहे, असं पंतप्रधानांनी म्हटलं आहे.
सत्याग्रह आंदोलन के साथ साथ ही महात्मा गांधी ने लोगों को स्वच्छता के प्रति जागरूक भी किया था. पिछले महीने चंपारण सत्याग्रह की तरह ही देश में स्वच्छाग्रह का अभियान की शुरुआत की गई है. आजादी के लिए सत्याग्रह तो भारत के उज्जवल भविष्य के लिए स्वच्छाग्रह, यानी स्वच्छता के. आज इस अवसर पर मैं स्वच्छाग्रह को भी आपकी साधना का, सेवा का अभिन्न अंग बनाने का आग्रह करना चाहता हूं.
गेली अनेक वर्ष ईशान्य भारत हा एक दुर्लक्षित प्रदेश राहिला आहे. आता आम्ही ही चूक सुधारणार असून या प्रदेशाचा चेहरामोहरा बदलून टाकला जाईल, असं ते म्हणाले. त्यासाठीच या प्रदेशात रेल्वेचे 19 मोठे उपक्रम सुरू करण्यात आल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. दिल्लीतल्या आम आदमी पक्षाचं सरकार अंतर्गत संघर्षामुळे पुन्हा एकदा चर्चेत आलं आहे. मंत्रिमंडळातून हकालपट्टी केलेल्या कपिल मिश्रा यांनी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्यावर आज गंभीर आरोप केले. दिल्ली सरकारमधले आरोग्यमंत्री सत्येंद्र जैन यांनी अरविंद केजरीवालांना 2 कोटी रुपये दिल्याची घटना आपल्या डोळ्यासमोर घडल्याचं मिश्रा यांनी नवी दिल्लीत घेतलेल्या पत्रकार परिषदेत सांगितलं. केजरीवाल यांच्या नातेवाईकांसाठी 50 कोटी रुपयांच्या जमिनीचा सौदा करण्याकरता तडजोड केल्याचं सत्येंद्र जैन यांनी आपल्याला सांगितल्याचं ते म्हणाले.
कागज मैंने भी देखे हैं, अपने हाथों से उनको कैश लेते हुए मैंने देखा है और कैबिनेट में 2 साल होते हुए ऑन रिकॉर्ड दिल्ली के उपराज्यपाल महोदय को बयान देकर आया हूं और इसके बाद एसीबी, सीबीआई सबको बताऊंगा जाकर उनके घर के अंदर कैश का लेन देन हुआ है, मैं बयान दूंगा। और सत्येंद्र जैन जी के जितने भी रिकॉर्ड है, मेरे को लगता है वो जनता के सामने लाने बहुत जरूरी है। क्यों सत्येंद्र जैन जी के भ्रष्टाचार को बचाने की कोशिश और खुद कैश लेने की क्या जरूरत आ पड़ी, ऐसा क्या प्रयोग था उस कैश का। आज दुख के साथ लेकिन इस संकल्प के साथ कि किसी भ्रष्टाचारी को नहीं छोड़ेंगे, जेल भिजवा के रहेंगे जिन्होंने कैश लिया, या तो वो बताएं कि वो पैसा कहां से आया, उस पैसे का हिसाब किताब दुनिया को दे।
भ्रष्टाचाराविरोधात आवाज उठवल्यानंतरच मंत्रिपदावरून हकालपट्टी झाली असा आरोप मिश्रा यांनी केला. आज नायब राज्यपालांची भेट घेऊन त्यांना सर्व भ्रष्टाचाराची प्रकरणं अवगत केल्याचं कपिल मिश्रा या पत्रकार परिषदेत म्हणाले. घोटाळेबाजांवर कारवाईची मागणी केल्यामुळेच आपली मंत्रिपदावरून हकालपट्टी करण्यात आली. राजकारणात अशा गोष्टी होतच असतात असं मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी आपल्याला सांगितलं असा गौप्यस्फोटही त्यांनी यावेळी केला. दिल्लीचे उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया यांनी कपिल मिश्रा यांचे आरोप उत्तर देण्यालायक नाहीत असं म्हटलं आहे.
दिल्ली में लोग पानी को लेकर परेशान थे और एमएलए खासतौर से खूब गालियां खा रहे हैं लोगों की। ये बात मैंने बताई थी कल उनको और उसके बाद उनसे कहा था कि अब मुख्यमंत्री जी मंत्रिमंडल में फेरबदल कर रहे हैं। अब उसके बाद आज जिस तरह के आरोप, बेबुनियाद आरोप उन्होंने लगाए, उसके बारे में अब मैं क्या कहूं, वो तो बात जवाब देने लायक भी नहीं है, कोई इस पर यकीन नहीं कर सकता।
बहुत ही उलझलूल आरोप उन्होंने लगाए हैं, उनका कोई सिर पैर नहीं है. इसके बारे में इतना ही कहा जा सकता है, उसका कोई जवाब नहीं है.
या सर्व घडामोडींमुळे आम आदमी पक्षाच्या अडचणी वाढल्या आहेत. भाजपा आणि काँग्रेसनं या प्रकरणी आपवर टीकेची झोड उठवत अरविंद केजरीवाल यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा तसंच केजरीवाल यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. या पार्श्वभूमीवर भाजपाच्या एका शिष्टमंडळानं नायब राज्यपालांची भेट घेतली. या सर्व प्रकरणावर ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांनी प्रतिक्रिया देताना चिंता व्यक्त केली आहे.
केजरीवाल पर ही भ्रष्टाचार के आरोप की 2 करोड़ रुपया देते हुए मैंने देखा, ऐसे एक निवृत्त मंत्री वो बोल रहा है, तो मुझे बड़ा दुख होता है इसके बात पे. अरे, पूरा देश बड़ा आशा से देख रहा है हमारी तरफ वो भ्रष्टाचार के बारे में, और हम लोग को पर ऐसे आरोप होना कहाँ तक सच है?
जम्मू काश्मीरमध्ये सीमेवर पाकिस्तानच्या कुरापती अद्याप सुरूच आहेत. काल रात्री उशिरा पूंछ जिल्ह्यात प्रत्यक्ष नियंत्रण रेषेजवळ पाकिस्तानी लष्करानं जोरदार गोळीबार केला. तसंच उखळी तोफांचा मारा करत पुन्हा एकदा संघर्षविरामाचं उल्लंघन केलं. पूंछ जिल्ह्यातल्या बालाकोट परिसरात भारतीय चौक्यांना तसंच नागरी वस्त्यांना लक्ष्य करून पाकिस्ताननं गोळीबार केला. पहाटे 4 वाजेपर्यंत दोन्ही बाजूंकडून ही धुमश्चक्री सुरूच राहिली. यात जीवितहानी झाल्याचं कोणतंही वृत्त नाही. गेल्या 2 वर्षात जम्मू काश्मीरमधल्या नियंत्रण रेषेजवळ पाकिस्ताननं संघर्षविरामाचं उल्लंघन केल्याच्या घटना दररोज घडत आहेत. यात 23 जवानांना हौतात्म्य आल्याची माहिती माहितीच्या अधिकारातून मिळाली आहे. दरम्यान जम्मू काश्मीरमध्ये गेल्या काही दिवसांपासून उद्भवलेल्या स्थितीच्या पार्श्वभूमीवर जम्मू काश्मीर सरकारनं 34 दूरचित्रवाणी वाहिन्या बंद करण्याचे आदेश दिले आहेत. यामध्ये अधिकांश पाकिस्तानी आणि सौदी वाहिन्यांचा समावेश आहे. जम्मू काश्मीर खोऱ्यातल्या काही भागांमध्ये युवक थेट सिरिया आणि इराक या देशांमधल्या इसिस या बंदी घालण्यात आलेल्या दहशतवादी संघटनेशी संपर्कात असल्याचं भारतीय लष्कराच्या निदर्शनाला आलं आहे. 2014 ते 2016 या काळात खूप कमी युवक इसिसच्या संपर्कात होते, पण गेल्या काही महिन्यात त्यांच्या संख्येत लक्षणीय वाढ झाल्याचं चित्र आहे. अगदी गेल्याच महिन्यात हिजबुल मुजाहिद्दीन या दहशतवादी संघटनेच्या एका हस्तकाच्या पुलवामा इथल्या कबरीजवळ 2 बंदूकधारी दहशतवादी अवतरले आणि त्यांनी अत्यंत स्फोटक भाषण केलं. जगभरात इस्लामचा दबदबा वाढवणं आणि सगळीकडे शरीयत कायदा लागू करणं यावर त्यांचा सगळा भर होता. इथल्या लोकांनी तालिबान आणि इसिस यांनी घालून दिलेले नियमच पाळले पाहिजेत अशी धमकीही त्यांनी दिली. अगदी अलीकडेच काश्मीर खोऱ्यात झालेल्या निदर्शनाच्या वेळीही इसिसचे झेंडे फडकवण्यात आले होते आणि अनेक भिंतींवर इसिसची भलावण करणाऱ्या घोषणा रंगवण्यात आल्या होत्या. काश्मीर खोऱ्यात इसिसचा प्रभाव दिवसेंदिवस वाढत असून दर 10 युवकांपैकी 6 जण झाकीर नाईक या वादग्रस्त इस्लामी प्रचारकाच्या भाषणांचे व्हिडिओज पाहतात असंही समोर आलं आहे.
इसिसचा हा वाढता प्रभाव वेळीच रोखला नाही तर काश्मीर खोऱ्यातली परिस्थिती अधिक बिकट होऊन चिघळेल अशी भीती भारतीय लष्करानं व्यक्त केली आहे, असं पीटीआयनं दिलेल्या बातमीत म्हटलं आहे. जैव इंधनाचे विविध उपयोग लक्षात घेता या संदर्भात सर्वसमावेशक आराखडा तयार केला असून पंतप्रधानांच्या मान्यतेसाठी हा आराखडा पाठवल्याचं केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी सांगितलं. पुण्यातल्या प्राज या एका खाजगी कंपनीच्या एकात्मिक जैवशुद्धीकरण प्रकल्पाचं उद्घाटन गडकरी यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. भूपृष्ठ वाहतूक मंत्रालय, पेट्रोलियम तसंच नवीकरणीय ऊर्जा मंत्रालयासोबत विचारविनिमय करून हा आराखडा तयार केला असून याचा फायदा सरकारसह शेतकरी, ग्राहक आणि औद्योगिक क्षेत्राला होऊ शकेल असं त्यांनी सांगितलं. जैव इंधन हा चांगला परवडणारा तसंच प्रदूषणमुक्त पर्याय असल्याचं गडकरी यांनी यावेळी सांगितलं. कचऱ्यातून संपत्ती हा मंत्र घेऊन नव्या तंत्रज्ञानाच्या मदतीनं कृषी कचऱ्याचा उपयोग झाला तर शेतकऱ्यांना निश्चितच मदत होईल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. मुंबईत चेंबूर इथल्या आणि आसपासच्या परिसरातल्या खारफुटीच्या वनांवर अतिक्रमण केलेल्या जवळपास 2000 झोपड्या राज्य सरकारनं आज जमीनदोस्त केल्या. या बेकायदेशीर झोपड्यांमुळे खारफुटीचं फार मोठ्या प्रमाणावर नुकसान होत होतं, त्यामुळे ही धडक कारवाई आवश्यक होती असं वन आणि खारफुटी कक्षाचे मुख्य संरक्षक एन वासुदेवन यांनी पीटीआयशी बोलताना सांगितलं. पर्यावरणाचं रक्षण करण्यासाठी खारफुटीची वनं जपली पाहिजेत असं सांगून वासुदेवन म्हणाले की या झोपड्या पाडण्याचा निर्णय गेल्या वर्षी सप्टेंबर महिन्यातच घेण्यात आला होता, पण विविध कारणांमुळे तो प्रत्यक्षात यायला इतका कालावधी लागला. खारफुटीच्या वनांना कुंपण घालण्याकरता राज्य सरकारनं 2 कोटी रुपये याआधीच मंजूर केल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. पुणे शहराच्या कचरा प्रश्नी एका महिन्यात सर्वसमावेशक आराखडा तयार करण्याच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेल्या आश्वासनानंतर गेल्या 23 दिवसांपासून पुण्यात निर्माण झालेला कचरा कोंडीचा प्रश्न आज अखेर सुटला. पुणे शहरातला कचरा उरुळी देवाची आणि फुरसुंगी इथं टाकू देणार नाही अशी भूमिका घेत तिथल्या ग्रामस्थांनी आंदोलन छेडलं होतं. स्थानिक नेते आणि प्रशासनानं तोडगा काढण्याच्या दृष्टीनं ग्रामस्थांशी याबाबत अनेकदा केलेली चर्चा अपयशी ठरली. आज मुख्यमंत्र्यांनी याबाबत बैठक घेऊन कचरा डेपोबाबतच्या ग्रामस्थांच्या मागण्या एका महिन्यात पूर्ण करण्याचं आश्वासन दिल्यानंतर ग्रामस्थांनी आंदोलन मागे घेतलं. पुण्यातला कचरा प्रश्न उद्भवणार नाही यासाठी सरकार महानगरपालिका प्रशासनाच्या मदतीनं एक कालबद्ध योजना तयार करेल असं मुख्यमंत्र्यांनी या बैठकीनंतर प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं.
जो काही आपल्याला ज्याच्यावर प्रक्रिया करायची ती कुठे करायची, काय करायची, किती करायची, कशी करायची, याचा सगळा एक रोडमॅप हा कम्प्लीट मी तयार करतो. साधारणपणे एक महिना म्हणजे 15 दिवस मला थोडं इम्प्रॅक्टिकल वाटतं, कारण मध्ये काय अजून चार गोष्टी येतात पण आणि मला अभ्यासही याचा करावा लागेल. एक महिन्याच्या नंतर मी पुन्हा एकदा बैठक बोलवतो. त्या बैठकीमध्ये तो प्लॅन आपण प्रेझेंट करू. त्यात तुमच्या काही अजून सूचना असतील तर त्या सूचनांच्या संदर्भात त्याचा पुन्हा विचार करू.
बदलत्या भारताच्या आशा आकांक्षांचं प्रतिबिंब प्रसारमाध्यमांमध्ये उमटेल असा विश्वास केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्री प्रकाश जावडेकर यांनी व्यक्त केला. पुण्यात आज श्रमिक पत्रकार संघाच्या वतीनं आयोजित ज. स. करंदीकर व्याख्यानमालेत बदलता भारत आणि प्रसारमाध्यमं या विषयावर ते बोलत होते. देशातील जनतेनं पंतप्रधान नरेंद्र मोदींना एकहाती सत्ता दिल्यामुळे प्रलंबित प्रश्न सुटत आहेत. तसंच विविध योजनांच्या माध्यमातून नागरिकांना अनेक बदल पाहायला मिळत आहेत असं जावडेकर यांनी यावेळी सांगितलं. या नव्या बदलांचा ओहापोह प्रसारमाध्यमांनी लोकांसमोर मांडला तर निश्चितच अधिक प्रगती होईल असा विश्वास प्रकाश जावडेकर यांनी व्यक्त केला.
तिथे फेल्युअर असेल तिथे जरूर आघात करायला आपल्याला परवानगी आहेच, ते आपलं स्वातंत्र्यच आहे, केलंच पाहिजे. जागराची भूमिका, पहारेकऱ्याची भूमिका ही वर्तमानपत्रांनी केलीच पाहिजे. पण त्याचबरोबर जो बदलता भारत आहे त्याच्याशी आमचं नातं नाही जोडलं तर त्यांचा आमचा संपर्क सुटेल असं मला नेहमी वाटतं. या बदलत्या भारताच्या आशा, आकांक्षा आणि स्पंदनं याचं खरं प्रतिनिधित्व प्रसार माध्यमात होईल अशी मला विश्वास आहे आणि ते करणं हेच आपल्या पुढचं आव्हान आहे.
केंद्रीय निवडणूक आयोगानं इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रांबाबतचा स्थिती अहवाल जाहीर केला आहे. सर्व राष्ट्रीय आणि प्रादेशिक पक्ष ही यंत्र आणि निवडणूक प्रक्रियेबाबत आज निवडणूक आयोगाकडे त्यांच्या प्रतिक्रिया सादर करणार आहेत. मतदान यंत्राबाबतच्या विश्वासार्हतेबाबत निवडणूक आयोग 12 मे रोजी सर्वपक्षीय बैठक घेणार आहे. परभणी जिल्ह्यातल्या पूर्णा इथं 14 एप्रिलला आंबेडकर जयंतीनिमित्त निघालेल्या मिरवणुकीवर झालेली दगडफेक आणि दंगल या पार्श्वभूमीवर केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी आज पूर्णा शहराला भेट दिली. पूर्णा इथल्या बौद्ध विहारात जाऊन त्यांनी पीडितांची भेट घेतली, तसंच प्रशासनातल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा केली. पूर्णा इथल्या प्रकरणाची CID चौकशी करून दोषींवर कडक कारवाई करण्यासंदर्भात आपण मुख्यमंत्र्यांशी चर्चा करणार असल्याचं आठवले यांनी सांगितलं. पूर्णासारख्या घटना पुन्हा घडू नयेत आणि सामाजिक सलोखा कायम राहावा यासाठी समाजातल्या सर्व घटकांनी एकत्रित प्रयत्न करावेत असं आवाहनही त्यांनी यावेळी केलं. या दंगलीत एका इसमाचा मृत्यू झाला होता. त्यामुळे अनेक तरुणांवर 302चा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या गुन्ह्यांसंदर्भात पोलिसांनी फेरविचार करावा अशी मागणीही आठवले यांनी केली.
अशा पद्धतीने एक बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असेल, शिवाजी महाराजांची जयंती असेल, दोघांनी मिळून इथं साजरी करणं अत्यंत आवश्यक आहे. झालेला प्रकार तो दुर्दैवी आहे आणि यानंतर मात्र असं होणार नाही या दृष्टिकोनातून दोन्ही बाजूनी खबरदारी घेणं अत्यंत आवश्यक आहे.
शेतकऱ्यांना केवळ कर्जमाफी नाही तर संपूर्ण कर्जमुक्ती मिळेपर्यंत शिवसेनेचा लढा सुरूच राहणार असल्याचं शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी सांगितलं. शिवसंपर्क अभियानाची सुरुवात केल्याच्या पार्श्वभूमीवर आज औरंगाबाद इथं घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते.
आम्हाला असं वाटतं की पूर्वीच्या सरकारने जे केलं नाही म्हणून आपल्याला जे निवडून दिलेलं आहे त्या अशा अपेक्षा आणि स्वप्नांना या सरकारने न्याय दिला पाहिजे आणि त्याकरता शेतकऱ्यांना कर्ज मुक्त नाही, कर्ज माफी नाही तर कर्ज मुक्त करावं ही मागणी या काल परवाच्या फेब्रुवारीपासून मी पुन्हा एकदा सुरू केली. शिवसेनेने ती मागणी केल्यानंतर विरोधी पक्षांनी सुद्धा ती मागणी उचललेली आहे, साहजिक आहे, त्यांचं पण मी स्वागत करतो.
विरोधकांनी काढलेल्या संघर्ष यात्रेवरही उद्धव ठाकरे यांनी टीका केली. शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी शिवसेनेची काहीही करण्याची तयारी आहे असं त्यांनी सांगितलं. जनतेच्या अपेक्षांच्या पूर्ततेसाठीच आम्ही सत्तेत आहोत असं उद्धव ठाकरे यांनी स्पष्ट केलं. समृद्धी महामार्गासंदर्भात भाष्य करताना ठाकरे यांनी शेतकऱ्यांना रस्त्यावर आणून विकास नको अशी भूमिका मांडली. हिंदू राष्ट्राचं स्वप्न साकार करण्यासाठी कणखर उमेदवार असावा म्हणूनच सरसंघचालक मोहन भागवत यांना राष्ट्रपतीपदाचे उमेदवार करावं याचा पुनरुच्चार उद्धव ठाकरे यांनी या पत्रकार परिषदेत केला. फ्रान्समध्ये अध्यक्षपदासाठीच्या निवडणुकीच्या दुसऱ्या आणि शेवटच्या टप्प्याचं मतदान सुरू आहे. या निवडणुकीत अध्यक्षपदाचे उमेदवार म्हणून एमॅन्युएल मॅक्रॉन आणि मरियन ले पेन एकमेकांसमोर आहेत. अभूतपूर्व प्रचार मोहिमेमुळे ही निवडणूक गाजली. मतदान संपल्यानंतर काही वेळातच निकालाचा पहिला अंदाज जाहीर केला जाईल. भारतातल्या पुदुच्चेरीमध्ये राहणारे फ्रान्सचे नागरिकही अध्यक्षपदासाठीच्या निवडणुकीसाठी मतदान करत आहेत. निवडणूकपूर्व चाचण्यांमध्ये मॅक्रॉन यांना 62% तर पेन यांना 21.5% मतदारांनी कौल दिला आहे. गावाचा विकास करण्यासाठी गावकऱ्यांनीच कंबर कसली आणि त्यांच्या मेहनतीला यश आलं. पाहुयात जळगाव जिल्ह्यातल्या अमळनेर तालुक्यातल्या पिंगळवाडे या गावाची यशोगाथा.
सुमारे 1300 लोकसंख्या असलेलं जळगाव जिल्ह्यातल्या अमळनेर तालुक्यातलं हे पिंगळवाडे गाव. आपला विकास आपण करू असं म्हणत गावकऱ्यांनीच लोकवर्गणीतून 40 लाख रुपये जमा केले आणि भूमिगत गटारं, CCTV कॅमेरे, सांडपाण्याची यंत्रणा, कचरा व्यवस्थापन आणि इतर सामाजिक कामांसाठी ते खर्च केले. इतकंच नाही तर जिल्हा परिषद शाळेच्या इमारतीचं बांधकामही लोकवर्गणीतूनच करण्यात आलं.
ग्रामस्थांनी जे लोकवर्गणीतनं सुरुवात केली गावाच्या विकासाची आणि त्या वर्गणीतनं त्यांनी जो विकास केला तो विकास आज दिसतोय. आणि ज्या शासनाच्या योजना असतील त्या राबवणे, हागणदारी मुक्त गाव करणे, भूमिगत गटारी करणे, पाण्याची योजना असेल ते करणे, सगळे जे अद्ययावत ज्या सुविधा आहेत, शवपेटी आहे, रुग्णवाहिका आहे, स्मार्ट व्हिलेज म्हणून पुरस्कार मिळाला आहे. गाडगेबाबा स्वच्छता अभियानाचा ह्या वर्षाचा 2016-17चा जो पुरस्कार मिळालेला आहे तो या मिळालेला आहे. आणि डिजिटल शाळा झालेली या पिंगळवाड्याला, याचा मला खूप अभिमान वाटतो की या गावाची खूप चांगल्या पद्धतीने विकास झालेला आहे.
शासनाच्या निधीद्वारे सार्वजनिक आणि वैयक्तिक शौचालयही गावात बांधण्यात आली आहेत. या साऱ्याचं यश म्हणून राज्य शासनाच्या वतीनं देण्यात येणारा स्मार्ट ग्राम हा पुरस्कार यंदा पिंगळवाडे गावाला मिळाला आहे. 2010 मध्येही या गावाला राष्ट्रीय स्तरावरचा निर्मल ग्राम पुरस्कार मिळाला होता. एकूण काय, जनसहभाग तरच यश हमखास.
चित्रकार दीपक असोले यांच्या चित्रांचं प्रदर्शन मुंबईतल्या जहांगीर कला दालनात भरवण्यात आलं आहे. कलरफुल थॉट्स या विषयावर आधारित विविध प्रकारची चित्र या ठिकाणी पाहता येणार आहेत. उद्यापर्यंत हे प्रदर्शन खुलं राहणार असून कलारसिकांना सकाळी 11 ते संध्याकाळी 7 या वेळेत हे प्रदर्शन पाहता येईल. विविध रंगांच्या माध्यमातून असोले यांनी मुली वाचवा, शिक्षण, जागतिक तापमान वाढ अशा विविध विषयांवर चित्र काढली आहेत. डिजिटल इंडियाच्या माध्यमातून महिला बचत गटांचं काम डिजिटल करण्यासाठी उस्मानाबादमधल्या महिला आर्थिक विकास महामंडळ आणि हक्कदर्शक एम्पॉवरमेंट सोल्युशन यांनी पुढाकार घेतला आहे. या उपक्रमातून 30,000 महिला इंटरनेट साक्षर झाल्या असून शासनाच्या विविध योजनांचा लाभ त्यांना घरबसल्या घेता येणार आहे.
एक महिला शिकली की संपूर्ण घर साक्षर होतं. सध्या स्मार्टफोन आणि इंटरनेटचा जमाना आहे, त्यामुळे बहुतांश गोष्टी इंटरनेटच्या माध्यमातून साध्य करता येतात. पण ग्रामीण भागातली लोकं, विशेषतः महिला, इंटरनेट साक्षरतेअभावी सरकारी योजनांपासून वंचित राहतात. हे लक्षात घेऊन महिला आर्थिक विकास महामंडळ आणि हक्कदर्शक एम्पॉवरमेंट सोल्युशननं इंटरनेट प्रशिक्षणाचा उपक्रम राबवला. यात 1,500 महिला बचत गटाच्या 19,000 महिला आणि इतर 11,000 महिलांना प्रशिक्षण देण्यात आलं.
तर उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये आपण टाटा ट्रस्ट गुगल इंडियाच्या वतीनं इंटरनेट साक्षरता कार्यक्रम राबवला होता. त्याच्यामध्ये साधारणतः 30,000 महिलांना आपण बचत गटाच्या महिलांना इंटरनेट काय आहे आणि त्याचा कशा पद्धतीने वापर करायचा ह्याचं प्रशिक्षण दिलेलं होतं. आता त्याच महिलांना पुढे उत्पन्नाचा सोर्स म्हणून प्रत्येक महिलेला आपण एक मोबाईल, अँड्रॉइड मोबाईल आणि एक टॅब उपलब्ध करून दिलेला आहे.
कि हर किसी को घर घर में उनसे जुड़ी हुई उनकी योग्यता के हिसाब से या योग्यता के अनुसार उनको सारी की सारी सरकारी योजनाओं की जानकारी उनको घर में मिल जाए.
ज्या काही स्कीम आहेत त्या सर्व स्कीम आम्हाला ग्रामीण भागातील ज्या महिला आहेत त्या महिलांपर्यंत पोहोचवता येतील आणि त्या महिलांना त्याचा लाभ देता येईल.
या उपक्रमाच्या माध्यमातून प्रत्येक महिलेला एक अँड्रॉइड फोन आणि टॅब देण्यात आला. त्यामुळे मोबाईल ॲप आणि पोर्टलच्या माध्यमातून सरकारच्या विविध योजनांचा लाभ आता घरच्या घरी ऑनलाईन घेता येणार आहे.
शेतकऱ्यांना कृषी तंत्रज्ञानाच्या आधुनिक आणि शास्त्रीय पद्धतींची माहिती मिळावी यासाठी राज्य शासनानं उन्नत शेती समृद्ध शेतकरी ही मोहीम हाती घेतली आहे. या मोहिमेचा शुभारंभ कोकणात झाला असून 1 ते 15 मे दरम्यान ही योजना ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यात राबवली जात आहे. या अंतर्गत गाव पातळीवर कृषी कर्मचारी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करत आहेत. यात खरीप हंगामात सगुणा राईस टेक्नॉलॉजी पद्धतीनं भात लागवड तसंच राज्य ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत फळझाड लागवडीसंदर्भात मार्गदर्शन केलं जातं. त्यासोबत संकरित भात बियाण्यांचं महत्त्व, फळ पीक लागवड, शेततळ्यात मत्स्य संवर्धन, जलव्यवस्थापनासाठीचं डिफ्युजन तंत्रज्ञान आणि माती परीक्षण याविषयी कृषी अधिकारी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करत आहेत. त्याचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांनी कृषी सहाय्यक पर्यवेक्षक किंवा मंडळ कृषी अधिकाऱ्यांशी संपर्क साधावा असं आवाहन कोकण विभागीय कृषी सहसंचालक अशोक लोखंडे यांनी केलं आहे. इंग्लंडमध्ये होणाऱ्या ICC champions करंडक स्पर्धेत भारतीय क्रिकेट संघ सहभागी होणार असल्याचा निर्णय आज भारतीय क्रिकेट नियामक मंडळानं घेतला. नवी दिल्लीत आज BCCIची विशेष सर्वसाधारण सभा झाली, त्यामध्ये हा निर्णय घेण्यात आला. BCCIच्या प्रशासकीय समितीनं ICCला कायदेशीर नोटीस पाठवण्याची सूचना केली होती, मात्र अशी कोणतीही नोटीस पाठवली जाणार नसल्याचा निर्णय या बैठकीत घेण्यात आला. या स्पर्धेसाठी उद्या भारतीय संघाची निवड अपेक्षित आहे. BCCI आणि ICCमध्ये महसुलासंदर्भात तिढा निर्माण झाला होता, त्यामुळे भारत या स्पर्धेत सहभागी होणार की नाही याबाबत साशंकता निर्माण झाली होती. हवामान. कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भाच्या काही भागात कमाल तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय वाढ झाली आहे. राज्यात सर्वात जास्त तापमान चंद्रपूर इथं 45.2 अंश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलं. येत्या 36 तासात दक्षिण मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. याच काळात दक्षिण मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी सोसाट्याचा वारा आणि विदर्भात काही ठिकाणी उष्णतेची लाट येण्याचा इशारा हवामान खात्यानं दिला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 34, किमान 28, नागपूर 43 आणि 28, पुणे 38 आणि 26, औरंगाबाद 41 आणि 28, नाशिक 37 आणि 23, कोल्हापूर 36 आणि 21, रत्नागिरी 34 आणि 26, सोलापूर 41 आणि 25 आणि अमरावती कमाल उपलब्ध नाही, किमान 26 अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
दुर्लक्षित ईशान्य भारताचा कायापालट करणार, सोयीसुविधांसाठी 40 हजार कोटी रुपयांची गुंतवणूक, पंतप्रधान. अरविंद केजरीवाल यांनी 2 कोटी रुपये घेतल्याचा बडतर्फ मंत्र्यांचा आरोप, भाजपा काँग्रेसकडून केजरीवालांच्या राजीनाम्याची मागणी. जम्मू काश्मीर लगतच्या सीमेवर पाकिस्तानच्या कुरापती सुरूच, पुँछ जिल्ह्यात पाकच्या लष्कराकडून रात्री गोळीबार. जैव इंधनाचा देश विकासासाठी उपयोग करून घेण्यासंदर्भात सर्वंकष आराखडा तयार, नितीन गडकरी. मुंबईतल्या चेंबूर परिसरात खारफुटीच्या वनांवर अतिक्रमण केलेल्या सुमारे 2000 झोपड्या राज्य सरकारकडून जमीनदोस्त. मुख्यमंत्र्यांच्या मध्यस्थीनंतर पुण्यातल्या कचराकोंडीचा प्रश्न सुटला, कचऱ्याप्रश्नी एका महिन्यात सर्वंकष योजना तयार करणार. शेतकऱ्यांना कर्जमाफी नाही तर संपूर्ण कर्जमुक्ती मिळेपर्यंत शिवसेनेचा लढा सुरूच राहणार, उद्धव ठाकरे. आणि इंग्लंडमध्ये होणाऱ्या ICC champions करंडक स्पर्धेत भारतीय क्रिकेट संघाचा सहभाग निश्चित, उद्या संघ निवडीची शक्यता. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. भारत हा खेड्यांचा देश, म्हणूनच गावखेड्यांचा विकास झाला तर देशाचा शाश्वत विकास होऊ शकतो. याच न्यायानं शाश्वत ग्रामविकासाचे प्रयत्न हे महत्त्वपूर्ण पाऊल ठरतं. या शाश्वत विकासात उच्च शिक्षण व्यवस्थेला जोडलं तर ज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या माध्यमातून शाश्वत ग्रामविकासाला वेग देता येईल. या विचारातूनच नॉलेज कॉलेज व्हिलेज हा प्रकल्प आकाराला येत आहे. महाविद्यालयांची नाळ थेट गावखेड्यांना जोडणाऱ्या या आगळ्या संकल्पनेबद्दल जाणून घेऊयात रात्री 9:30च्या बातमीपत्रातून पुण्यातील अभिमत विद्यापीठ गोखले अर्थशास्त्र संस्थेच्या शाश्वत ग्रामविकास केंद्राचे समन्वयक डॉक्टर कैलास बौले यांना आज रात्री बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.